Hi friends, welcome to my channel. मक्काचं season सुरू झालेला आहे. मी तर मक्का घेतले आहे एक वाटी. आपण आज मक्काचे वडे बनवूया. एक कणूस मक्याचं सोलून घेतलं आहे मी. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. एक इंचभर आलं घेतलं आहे, किसून घेते आलं. जिरं घेतलं आहे एक चमचा. चार पाच हिरव्या मिरच्या घातल्या आहे. फिरून घेते मिक्सरमध्ये. जाडसर भरड तयार करून घेतली आणि या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मक्का घातला आहे अर्धा, तो पण फिरवून घेते. या मक्यामध्ये अजिबात पाणी न घालता फिरवून घेतला. मिक्सर चालू बंद करायचं. याची पण जाडसर भरड काढून घ्यायची. राहिलेला मक्का मी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आणि हा सुद्धा अशाच प्रकारे फिरवून घेतला. पावसाळ्यामध्ये मक्का कसाही केला तर छान लागतो, पण अशा प्रकारे जर वडे बनवले तर एक वेगळ्या प्रकारची रेसिपी आपण तयार करू शकतो आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. अजिबात कसल्याच प्रकारचं झंझट नाही आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला चहाबरोबर खाण्यासाठी आरामात तयार करू शकता. सर्व मका फिरून घेतलेला मी या भांड्यामध्ये काढून घेतला. यानंतर यामध्ये घातला आहे तांदूळाचं पीठ. जेवढं या मक्कामध्ये ब पिठामध्ये बसेल तेवढं आपण यामध्ये तांदूळाचं पीठ घालणार आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही, म्हणजे मक्काचा जो स्वाद आहे तो पूर्णपणे या वड्यामध्ये उतरतो. मी तीन चार चमचे मक्काचं पीठ आधी मिक्स करून घेतलं आणि परत दोन चमचे घातलं. त्यानंतर थोडीशी हळद घातली आणि चवीपुरतं मीठ घालून सर्व साहित्य एकत्र करून घेतलं. पीठ चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि याचे लगेचच वडे थापायला घ्यायचे. हलकंसं मला हे पातळ वाटलं होतं, मग मी परत यामध्ये दोन चमचे अजून पीठ घातलं आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा ॲड केली. हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं आणि एका पोळपाटावर एक प्लॅस्टिकची दुधाची कॅरीबॅग कट करून घेतली होती, तिला पण पाण्याचाच हात लावायचा. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि अगदी छोट्या आकाराचे पातळ असे वडे थापून घ्यायचे. खूप छान क्रिस्पी असे वडे तयार होतात हे आणि एकदम टेस्टी लागतात. छोटासा उंडा घेऊन पातळ वडा थापून घेतला मी आणि अगदी छोटासाच वडा तयार करून घेतला. कढईमध्ये तेल गरम झालं होतं. या तेलामध्ये थोडंसं आधीच मी या आधी घागऱ्या तळल्या होत्या, त्याचं तुम्हाला दिसत असेल थोडंसं. त्याची रेसिपीसुद्धा या आधी चॅनलवर अपलोड केलेली आहे, एकदा नक्की विजिट करा. चार पाच दिवस टिकणाऱ्या घाबर घागऱ्या तयार केलेल्या आहेत तांबड्या भोपळ्याच्या.
तेल गरम झालं होतं, खूप कडकडीत गरम नाही करायचं, मीडियम फ्लेमवर ग गरम करून घेतलं आणि त्यानंतर थापून घेतलेला वडा मी यामध्ये अलगद घातला. प्रत्येक वेळेस वडा थापायच्या वेळेस आधी कॅरी बॅगला पाणी लावायचं, म्हणजे आपला वडा कॅरी बॅगवर चिटकत नाही, किंवा मग जर चिटकायला लागला तर कॅरी बॅग स्वच्छ धुवून घ्यायची, पाण्याचा हात लावायचा आणि मग परत वडे ते कॅरी बॅगवर थापून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे आणि मस्त खमंग असे वडे तळून घेत आहे. हलकासा वडा तळून झाल्यानंतर बाहेर येतो, वर येतो, त्यामुळे त्याला थोडं प्रेस करून मध्ये तेलाच्या मध्ये ठेवलं तर लवकर तळून होतो. खरपूस असा तळून घेतला वडा मी आणि काढून घेतला. हे बघा, एकदम मस्त टेस्टी असे वडे तयार होतात. एवढ्या सारणामध्ये जवळपास दहा ते बारा वडे छोट्या आकाराचे वडे तयार झालेले होते. वडे तळून घेतले मी अशाच प्रकारे सर्व. आणि जर तुम्हाला चहा नाश्त्याबरोबर नाही करायचे तर खिचडीबरोबर तर बेस्ट ऑप्शन आहे. कांदा भजी वगैरे आपण नेहमीच करतो, एखाद दिवशी असे मकाचे वडे तयार करून बघा. तांदूळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ घातलं तरी चालतं, फक्त गव्हाचं पीठ नाही घालायचं. गव्हाच्या पिठाने मवा वडा जो आहे ना तो असा मऊ पडेल, पाहिजे तसा क्रिस्पी होणार नाही. किंवा मग थोडासा रवासुद्धा घालू शकतो, फक्त रवा घातल्यावर याला एक ते दीड तास भिजत घालावं लागेल, जास्त वेळ ठेवावा लागेल, तेव्हा कुठे याचा वडा तयार होईल. पण तांदूळाचं पीठ जर घातलं तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आणि फक्त एका मकाच्या कणसामध्ये मी हे आठ ते दहा वडे तयार करून घेतले होते. तयार झालेले वडे मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतले. मी या वड्यांबरोबर चिंचगुळाची चटणी सर्व केली आहे, तुम्ही पाहिजे त्याबरोबर खाऊ शकता किंवा ग्रीन चटणी किंवा सॉसबरोबर सुद्धा सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.